माझे नाव मानकू पांडुरंग कदम, राहणार काळजोडीपैकी सावतवाडी. काल संध्याकाळी रात्री पावणे नऊच्या सुमारास आमच्या संडासच्या बाजूला बिबट्या दबा धरून बसला होता आणि माझा मुलगा संडासला जायला निघाला, तोपर्यंत मुलग्याच्या अगदी जवळून एक पाच फुटावरती कुत्रा कुत्रं बसलं होतं. त्या कुत्र्यावरती बिबट्याने जोरदार हल्ला केला. तो हल्ला केल्यानंतर बिबट्या आमच्या दुकानजवळून मेन रस्त्या मेन रस्त्याला लागून दुकान आहे, दुकानजवळून आमच्या शेताकडे गेला. शेताकडे गेल्यानंतर आमच्या गावातील सगळे तरुण मंडळी सगळ्यांनी त्याला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. तसेच दोन दिवसापूर्वी आमच्या गावाच्या शेज शेजारी एक शेड आहे, त्या शेडामध्ये रामासोबा सावंत यांची बकरी शेळ्या आहेत. त्यांचा त्या शेरडांचा आवाज ऐकून बिबट्या शेडाजवळ थांबला होता. रामासोबा सावंत हे त्या शेरडांना चारा घालण्यासाठी गेले असता त्यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या अगोदर दोन दिवस आमच्या गावातील एक राखणावरलं कुत्रं अगदी सहजासहज मारून घेऊन गेला. याला पुरावा म्हणून आम्ही त्याच्या पायाच्या ठशावरती ओळखलं, पण रात्री सगळ्या सगळ्यांच्या समोर बिबट्याचं अगदी जवळून दर्शन झालं. तसेच वन विभागाने याकडे लक्ष करावं आणि काय असेल तो याचा बंदोबस्त करावा. जीवितहानी झाल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न आमच्या ग्रामस्थांमधून उपस्थित होत आहे.